नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज ओल्या नारळापासून त्याच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आता आपण नारळाच्या वड्या बनवून घेऊ. वड्या बनवण्यासाठी नारळाचा खीस, जेवढा नारळाचा खीस असेल तेवढीच साखर घ्यावी. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं म्हणजे छोटी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. नारळाचा खीस 2 वाट्या आहे म्हणून 2 वाट्यात साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर पाक करण्यासाठी आपण जे पाणी टाकलेलं आहे ते अंदाजे साखर भिजेल एवढं टाकावे. पाक करण्यासाठी पाण्यामध्ये साखर टाकल्यानंतर मधून मधून उलथाण्याच्या साहाय्याने साखर ढवळून घ्यावी. साखर पूर्ण विरघळलेली आहे. पाकाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण वड्या तयार करण्यासाठी पाक तयार झाला का ते पाहू. पाक तयार झाला का हे पाहण्यासाठी प्लेटमध्ये पाणी घ्यावे आणि पाकातील 2-3 थेंब पाक पाण्यामध्ये टाकून अशा पद्धतीने पाकाची गोळी झाली का ते पाहावे. पाकाची गोळी तयार झालेली आहे म्हणजे पाक आपला वड्यासाठी तयार आहे. तयार झालेल्या पाकामध्ये खिसून घेतलेल्या ओल्या नारळाचा खीस टाकावा. पूर्ण खीस कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर लगेच उलथाण्याच्या साहाय्याने खीस परतून घ्यावा. खीस थोडासा परतून घेतला की खीस परतून घेत असतानाच आपल्याला ज्या ताटामध्ये वड्या काढून घ्यायच्या आहेत त्या ताटामध्ये थोडंसं ताटाला तूप लावून घ्यावे. ताटाला तूप लावून घ्यावे कारण आपण ताटाला तूप लावलं तर वड्या व्यवस्थित निघतात म्हणून. ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. ताटाला तूप लावून घेतलं की लगेच खीस व्यवस्थित परतून घ्यावा. खीस परतत असताना सतत खीस परतावा, कारण जर आपण खीस व्यवस्थित नाही परतून घेतला तर खीस कढईच्या बुडाला लागण्याची शक्यता असते आणि जर खीस कढईच्या बुडाला लागला तर वड्याचा कलरही बदलतो. वड्या अशा पांढऱ्या शुभ्र बनत नाहीत, म्हणून कधी पण वड्या करत असताना खोबऱ्याचा खीस सतत एकसारखा परतून घ्यावा. वड्या बनवत असताना गॅस फुल करू नये, मीडियम किंवा लो गॅसवरच वड्याचा खीस तयार करून घ्यावा. 10 ते 7 मिनटं असा लो मीडियम गॅस करत खीस परतून घ्यावा.
वड्यासाठी खीस तयार आहे. हा खीस आपण आता ताटामध्ये काढून घेऊ. ताटामध्ये खोबऱ्याचा खीस काढून घेतल्यानंतर उलताण्याच्या साहाय्याने ताटामध्ये पूर्ण खीस सगळीकडे सारख्या प्रमाणात पसरून घ्यावा. अशा पद्धतीने ताटामध्ये वड्या तयार करण्यासाठी खीस थापून घ्यावा. खीस थापून घेतल्यानंतर ताटामध्ये थंड होण्यासाठी तसाच ठेवावा. खीस थोडासा गरम असताना म्हणजे कोमट गरम असताना त्याच्या वड्या पाडून घ्याव्यात. खीस थोडासा गरम आहे तोपर्यंतच वड्या पाडून घ्याव्यात, कारण जर आपण पूर्ण खीस थंड होऊ दिला तर व्यवस्थित वड्या पडत नाहीत, म्हणून थोडा गरम असतानाच वड्या पाडून घ्याव्यात. वड्या तयार करत असताना हव्या तशा आकाराच्या चौकोनी किंवा अशा तिरकस तिरकस वड्या आपल्याला जशा पाहिजे तशा कट करून घ्याव्यात. अशा पद्धतीने पूर्ण वड्या पाडून घ्याव्यात. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्या खूप छान तयार होतात आणि चव पण छान लागते. अशा पद्धतीने केलेल्या वड्या एकदम परफेक्ट, अगदी न मोडता न तुटता एकदम व्यवस्थित बनतात. जर तुम्हाला ओल्या नारळाच्या वड्या कशा बनवायच्या याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.